आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही आम्ही साधारण एकच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरणार आहोत या माझा उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याच तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर जे आ, महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते त्यांचे म्हणजे आम आमदार आपलं खासदार रामदास आठवले साहेबांशी माझं बोलणं झालं पण त्यांची दुसरीकडे सभा असल्यामुळं त्यांनी सांगितलं आहे मला की आमचे बाकी पद वरिष्ठ लोक येतील पण सभेला निश्चितपणे मी येणार सदाभाव खोत शेतकरी संघटनेचे असे राजसभचे महादेव जानकरांशी पण झालं पण उद्या त्यांचं हे मतदान असल्यामुळं ते म्हणलं मी नंतर नक्की देणार आहेत त्याचबरोबर योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं त्यांनी पण राज ठाकरेशी पण माझं बोलणं झालं पण त्या प्रत्येकाचे कुठं ना कुठं ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ अत्यंत चांगल्या वा चांगलं वातावरण आहे पण मला एक समजत नाही की ह्या अगोदरसुद्धा म्हणजे आज माझ्याच मतदारसंघात सर्वजण का ब्रेस्टीज करतात आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार असा म्हणजे वारसा सांगणारे ह्यांनी माझ्या मतदारसंघात चार सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा करण्याकरता की कुठंतरी जे काय तो प्रकार घडला आहे तो काय मी घ्या आम्ही उकळून काढला नाही आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेव्हिटवरचे त्यांनी जे संपूर्ण त्यांनी त्यांनीफि सादर केलं फॉर्म भरताना त्यात ते याचे प्रत्यक्ष तुम्हाला देतो आणि त्यात त्यांनी सांगितलं की मात त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात त्यापैकी त्यांचं एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांना केले यांनी केलेल्या अनियमित अनियमित व भ्रष्टाचाराबाबत व व नियमबाह्य पद्धतीने प्रसाद प्रसादनग्रह पाडे तत्वावर दिले आज मला सांगा की ज्यावेळेस आपण ही एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल प्रायम ऑफिसी एव्हिडेन्स नसेल तर तो गुन्हा दाखल कोणी कर, कर, कर दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे प्रशा पोलीस डिपा प्रशासन काही का मूर्ख नाही आहेत आणि त्याचबरोबर हायकोर्टचं जो जे आता मागं जे तर माझे मित्र आमदार महेश शिंदेनी जे आणि त्याचबरोबर माझे मित्र आम नरेंद्र पाटील ह्या दोघांनी त्याचा उल्लेख जे ह्याच्यात त्यांच्या प्रेस रिलीज प्रेस कॉन्फरन्समध्ये केला आता हे सगळं आणि त्यात हायकोर्टनी हे मग गेले हायकोर्टात की आम्हाला आता संपूर्ण मतदारसंघात फिरायचं आहे आणि मतदारसंघात फिरत असताना लोकांशी संवाद साध साधा साधावा लागतो त्याकरता आम्हाला आम्हाला जामीन देण्यात यावा किंवा ही कारवाई जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत थांबवण्यात यावी वास्तविक हे आजची नाही आहे हा घोटाळा झाला जो काही जा जे गा झाला तो माग झाला अहो आम्ही तर संपूर्ण जे काय करतो तो लेख लोकसेवेचा वसा घेऊन संपूर्ण लोकांचा लोकांसाठी काम करतो पण यांनी ज्या लोकांनी यांना त्या पदावर नेलं त्याच संपूर्ण माताडी कामगारांचा विषयसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांना त्यांना त्यांनी घोटाळा केला आणि त्यामुळं म फार मी बोलणार नाही मी काय कोणाचा मी कोणाला विरोधक समजत नाही पण जे सत्य परिस्थिती आहे ही लोकांसमोर आली पाहिजे त्या आणण्याचं काम मी करतो आहे एवढंच या प्रसंगी तर तेवढंच या प्रसंगी मला सांगावंच वाटतं आणि स्वतः ते म्हणाले की ह्याच्यात काही जर तथ्य नसेल तर मी माघार घेतो आता शेवटी शब्द पाळायचा का न पाळायचा हजे त्या त्याचा हे वैयक्तिक विषय